Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. सगळ्यांच्या घरी गणरायाचं आगमन झालं आहे. कोणाच्या घरी दीड दिवसांचा तर कोणाच्या घरी तब्बल दहा ते बारा दिवसांचा गणपतीचं आगमन झालं. गणपतीची मूर्ती घरी आणताना आपण साहजिकच आरोळी देतो, Ganpati Bappa Morya. पण तुम्ही कधी विचार केलाय का की ह्या गणपती बाप्पांच्या पुढे मोरया असा शब्द का वापरला जातो? तुम्हाला याचं कारण जाणून घ्यायचंय का? तर यासाठी आपल्याला सहाशे वर्ष पाठी जावं लागेल. चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की गणपती बाप्पानंतर मोरया हा शब्द का वापरला जातो.
महाराष्ट्रातली चिंचवड गावातली ही कथा आहे असं म्हटलं जातं. तिथे तेराशे पंच्याहत्तरमध्ये जन्मलेल्या मोरया गोसावी हे गणपतीचे परमभक्त होते. दर गणेश चतुर्थीला ते चिंचवडहून पंच्याण्णव किलोमीटर अंतरावर असलेल्या मोरगावच्या मोरेश्वराच्या दर्शनासाठी येत होते. असं म्हणतात की मोरया गोसावी वयाच्या एकशे सतराव्या वर्षापर्यंत या मंदिरात जात असत. पण वय वाढत असताना त्यांना या मंदिरात जाणं शक्य होत नव्हतं. त्यामुळे ते कायम हताश राहत होते. अनेक कथांनुसार त्यानंतर खुद्द गणरायांनीच मोरया गोसावी यांच्या स्वप्नात येत त्यांना दर्शन देऊन ते स्वतः त्यांना दर्शन देतील असं आश्वासन दिलं. दुसऱ्याच दिवशी सकाळी मोरया गोसावी चिंचवड येथील कुंडामध्ये स्नान करण्यासाठी पोहोचले. तिथे डुबकी मारून बाहेर येत असताना त्यांच्या हाती गणपतीची एक लहान मूर्ती लागली. याचा थेट संबंध त्या स्वप्नाशी जोडत त्यांना बाप्पाने दर्शन दिल्याचं म्हटलं जातं. यानंतर मोरया गोसावी यांनी ही मूर्ती मंदिरात स्थापन केली आणि इथंच त्यांची समाधीही बांधण्यात आली. गणपतीचं हे मंदिर आज मोरया गोसावी या नावाने ओळखलं जातं आणि तेव्हापासून आत्तापर्यंत गणपतीच्या नावासोबत इथे कायमच मोरया हे नाव जोडलं गेलं. असं म्हणतात की पुण्यातील याच गावापासून गणपती बाप्पा मोरया असं म्हणण्यास सुरुवात झाली.
काय मग पुढच्या वेळी गणपती बाप्पानंतर मोरया असं मोठ्याने म्हणताना त्यामागची गोष्ट नक्की आठवा.
Zee चोवीस तास.